मूड बाहेर गेलाय ना तुझा, त्यामुळे म्हणते तू मूड नाही आता सध्या मला. आणि मूडच समोर आल्या मूड.
मी तुझ्याकडे येणार आहे.
ते
तू मला सांभाळायचं, कसं सांभाळायचं ते मला माहित नाही.
मला काय सांगायचं नाही.
मी तुझ्याकडे येणार.
तुझा मूड तुझ्या समोर आल्या त्याच्या गाल्यात तू पाळणार.
मी तुझ्याकडे येईल. मी तुझ्याकडे येईल.
तू त्याच्या गाल्यात पाळणार.
मी तुझ्याकडे येईल.
तू माझ्याकडे येऊ शकत नाही.
येईल मी चालत माझ्या पायाने. म्हणून सूरज बघूया.
तू डायरेक्ट गाल्यात पाळणार. तुझ्या मूड आलेला तुझा मूड आल्या तू त्याच्या गाल्यात पाळणार.
म्हणून सूरज त्याला सांग माझ्याशी बोलू नको.
माझं पिलो आलंय किती दिसत नाही.
हा.
बाहेर गेलं आणि परत मला भेटायला तू असंच करणार नाही, वेळ नाही खरं सांग.
वेळ लागलाय तुला? तुला वेळ लागेल काही.
मला कशाला वेळ लागेल?
मी येईल तुझ्याकडे, मी म्हणून सूरज बोल, आता तरी बोल.
मी काय बोलणार?
ते मला नाही माहिती, तुला बोलावं लागेल.
सारखं ध्यान काढते त्याला, तुझी आठवण त्याची तुला सारखी आठवण येते, सारखं डोक्यात त्याच्याच विचार आहे तुझ्या अजून.
नाही, असं नाही, निघालाय तो.
नाही निघाला. तू डोक्यात नाही काढला असला तर दुधात ठेवलाय तू त्याला. तू म्हणते ना मी त्याला डोक्यात नाही काढलाय, पण तिथून नाही जाणार.
काढलं तिथून पण.
तिथून नाही जाणार.
अरे तुला माहिती का मला माहिती?
तू लय खुश होणार बघ. तू आता अशी करते पण त्या टायमिंगला त्याने सांगितलं ना निकी सॉरी, लगेच माफ करून गाल्यात पाळणार.
नाही रे. तो नाही बोलणार.
मला माहिती की बाई कसली बाई तू.
असं काही नाहीये.
असंच आहे.
गैरसमज आहे हा.
नाही नाही, बघ समज. <clears throat> हा?
लाव पैज.
हं? कितीची?
तुला जे पाहिजे ते देते. कितीची नाही तुला.
ट्रॉफी द्या ना.
हो, मी तू म्हटली जर ट्रॉफी मी जिंकली तर मी तुझ्या हातात देईल. जर मी जिंकली तर मी तुझ्या हातात देईल. म्हटली की मी एकदाच म्हटली.
पण घेऊन जाणार मी ट्रॉफी.
हो, मग घेऊन जा.
हां चल.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.